शिरूर पोलिसांनी शादाब शेखला 1 किलो ड्रग्जसह ताब्यात घेतलं. शादाब हा साधा गॅरेज चालक होता, परंतु त्याच्याकडे 1 किलो 52 ग्रॅम MD सापडलं. या MDची बाजारभावानं किंमत होती तब्बल 2 कोटी 10 लाख रुपये. आता हे एवढ्यावरच थांबलं का? तर नाही. शादाबला थर्ड डिग्री दिल्यावर त्यानं ड्रग्ज रॅकेटची कुंडलीच मांडली. याच कुंडलीनं पोलीस खात्याची झोप उडवली. या ड्रग्ज रॅकेटचा मास्टरमाइंड कुणी साधासुद्धा तस्कर नव्हता, तर तो होता स्थानिक गुन्हे शाखेतील एक पोलीस. होय, पोलीस. ज्याच्यावर गुन्हे रोखण्याची जबाबदारी असते तो सरकारचा कर्मचारी. शिरूर पोलिसांनी मग नगरच्या LCBत आपली वरात नेली. श्याम सुंदर या पोलिसाला ताब्यात घेतलं. त्यानंतर एक एक कडी उलगडायला लागली. तब्बल 5 जण यात आतापर्यंत सापडलेत. या सर्वांकडून सुमारे 20 किलो MD मालही ताब्यात घेतलाय. मंगळवारपर्यंत म्हणजेच 27 जानेवारीपर्यंत त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश होते. मंगळवारी पुन्हा या प्रकरणाची सुनावणी होईल. अजून अनेक प्रश्न अनुत्तरित असल्याने या पाचही आरोपींना पुन्हा कोठडी मिळेल. पण हे प्रकरण नेमकं सुरू कसं झालं आणि नगरच्या मुख्यालयातून चोरलेल्या ड्रग्सचा प्रवास नेमका कसा कसा आणि कुठे कुठे झाला हेही मनोरंजक आहे. शिरूर पोलिसांनी अद्याप याबाबत अधिकृत माहिती दिली नसली तरी या तपासाची चर्चा मात्र चांगलीच रंगली आहे. नगर जिल्ह्यातील एका बड्या नेत्याचं नावही या प्रकरणात चर्चेत आलंय. गेल्या 5-6 दिवसात हा तपास कसा झाला हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. अशाच एका झारीतल्या शुक्राचार्याने ड्रग्ज वितरणाचा मास्टर प्लॅन आखला. नगर पोलीस मुख्यालयात स्थानिक गुन्हे शाखेत ड्युटीला असलेला श्याम सुंदर गुजर या विकृत मनोवृत्तीच्या पोलिसाने हे सगळं कृत्य घडून आणलं. त्यानं असं कृत्य केलं ज्यानं संपूर्ण पोलीस डिपार्टमेंटची मान शर्मेनं खाली गेली. आता शिरूर पोलीस या प्रकरणाची एक एक कडी उलगडण्याचा प्रयत्न करतायत, परंतु हा तपास दिसतो तेवढा साधा आणि सोपा नक्कीच नाही, कारण यात काही बड्या धेंडांची नावं अडकली असल्याची शक्यता आहे. काही नेत्याचाही यामागे आशीर्वाद असण्याची चर्चा आहे. तब्बल 25 कोटींचा हात मारायचा म्हणजे कुणाचा तरी आशीर्वाद डोक्यावर लागणारच आहे. तोच आशीर्वाद कोणी दिलाय हे पोलिसांना शोधावं लागणार आहे. MD drugs हे 3000 रुपये तोळा मिळतं. ते खाण्याच्या पानात तर कधी थेट सिगरेटमधून घेतलं जातं. कोवळ्या वयातील पोरांना या नशेची आदत लागली आहे. शिरूर, पुणे, नगर, सातारा येथील कित्येक पोरं या नशेच्या जाळ्यात ओढली गेली आहे. पुण्याची स्थानिक गुन्हे शाखा व शिरूर पोलिसांच्या संयुक्त कारवाईत याच ड्रग्ज वितरणातील एक प्यादा सापडला.
त्यानंतर हा तपास नगर जिल्ह्यातील नेप्ती येथे राहणाऱ्या श्यामसुंदर विश्वनाथ गुजर या पोलीस कर्मचाऱ्यापर्यंत जाऊन पोहोचला. त्यानंतर पारनेर तालुक्यातील कुरुंद येथील ज्ञानेश्वर उर्फ माऊली बाळू शिंदे, कुरुंद येथीलच ऋषिकेश प्रकाश चत्तर, श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी येथील महेश दादाभाऊ गायकवाड यांना ताब्यात घेण्यात आलं. या सर्वांकडे मिळून तब्बल 10 किलो MD drugs सापडलं. कुरुंदवाडी येथील घरात 9 किलो ड्रग्जचा साठा सापडला. शिरूर पोलिसांनी या साठ्याचं सगळं कनेक्शन तपासलं. श्यामसुंदर गुजर हा पोलीस मुख्यालयात जप्त केलेल्या मालाची राखणदारी करत होता. पोलिसांनी जप्त केलेला माल ज्या गोडाऊनमध्ये ठेवला जातो त्याच्या चाव्या याच गुजरकडे होत्या. याच गुजरच्या डोक्यात जप्त केलेले ड्रग्ज चोरण्याची आयडिया आली. गुजर हा साधासुद्धा पोलीस नव्हता. पारनेर तालुक्यात बदली असताना त्याने जिल्ह्यातील अवैध धंद्यावाल्यांचे सगळे रॅकेट अभ्यासले होते. अवैध धंद्यावाल्यांची तोडपाणी तोच करायचा अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. परंतु पारनेर तालुक्यात ड्युटीला असताना गुन्हेगारांपेक्षा जास्त तोच चर्चेत आला. त्याच्या विरोधात कित्येक तक्रारीही झाल्या होत्या, परंतु त्यावेळीही त्याला कुणाचा तरी आशीर्वाद होता अशा चर्चा रंगल्या. याच आशीर्वादावर त्याला वादग्रस्त असतानाही स्थानिक गुन्हे शाखेत स्थान मिळालं. याच LCBत त्याने करोडपती होण्याचं स्वप्न सत्यात उतरवलं. पोलिसांनी श्रीरामपूर व अन्य ठिकाणांहून जप्त केलेल्या ड्रग्जपैकी 10 किलो MD कंपनीचं ड्रग्ज या गुजरने चोरलं. आता हे त्यानं एकट्यानं केलं का? तर नाही, त्याच्यासोबत ऋषिकेश चत्तर व माऊली शिंदेही होते. हे दोघेही पारनेर तालुक्यातील कुरुंदचे. गुजर जेव्हा पारनेर तालुक्यात नोकरीला होता तेव्हापासून या दोघांसोबत त्याचे संबंध होते. त्यामुळे हा मोठा हात मारण्यासाठी गुजरने या दोघांना बरोबर घेतलं. जेवढं ड्रग्ज चोरलं तेवढाच मैदा व पीठ त्या जप्त मालाच्या पिशव्यात भरलं. त्यानंतर हे तिघेही सुरुवातीला गुजरच्या नेप्ती येथील घरी गेले. तेथे चोरलेल्या ड्रग्जचे समान वाटे करण्यात आले. 1-1 किलोची पॅकिंग करण्यात आली, कारण एवढ्या मोठ्या ड्रग्जला लगेच गिराईक लागणार नव्हतं हे चत्तरला माहीत होतं. तेथून मग हा पॅकिंग केलेला माल पारनेर तालुक्यातील कुरुंदला नेण्यात आला. कुरुंदला माऊली शिंदेच्या घरी तो ठेवला. तेथे तो 3-4 दिवस होता. त्याच दरम्यान चाणाक्ष गुजर, शिंदे व चत्तर यांनी श्रीगोंदा तालुक्यातील आपला मित्राला या मालाच्या वितरणाबाबत सोबत घेतलं. श्रीगोंदा तालुक्यातील हिंगणी येथील महेश गायकवाड याला शिरूरमधील शादाब शेख माहीत होता. मग महेशच्याच लाईनने गुजरने शादाबला त्यातील 1 किलोची विल्हेवाट लावण्याची जबाबदारी दिली. ही जबाबदारी पार पाडताना शादाब हुकला आणि थेट शिरूर पोलिसांच्या हाती लागला. पोलीसच या रॅकेटचा मास्टरमाइंड असल्याने पोलीस डिपार्टमेंट हादरलं. अप्पर पोलीस अधीक्षक कलबुर्गे यांच्याकडे या संपूर्ण प्रकरणाचा तपास करण्याची जबाबदारी देण्यात आली. त्यांच्या अहवालावर आता पुढच्या तपासाची दिशा ठरणार आहे.
गुजरने एवढे मोठे धाडस एकट्याने केलंय की अजून कोणी यात सामील होतं, हे पोलिसांना शोधावं लागणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.